एकीकडे शाळा सजल्या होत्या, हातात पुष्प देऊन, गुलाब पुष्प देऊन या नव्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. पुण्यातल्या रानडे बालक मंदिर शाळेत आज शाळेच्या पहिल्या दिनानिमित्त विद्यार्थ्यांचं खास स्वागत झालं. Mumbai तल्या छबिलदास शाळेतही विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी लहानग्यांचा लाडका मिकी माऊस शाळेच्या गेटवर सज्ज झाला होता. याशिवाय विविध रंगी फुलांनी शाळा सजवण्यात आली होती, तर वर्गाच्या भिंतीवर सुद्धा कार्टून्स रंगवण्यात आले होते. काही ठिकाणी चेहऱ्यावरती हसू दिसत होतं, तर काही ठिकाणी चिमुकल्यांनी चक्क भोकाड पसरलं होतं. या छबिलदास शाळेमध्ये सगळ्यांचं आकर्षण ठरले रामदास पाध्ये आणि त्यांचा बोलका बाहुला जॉली. त्याच्यासोबत विद्यार्थ्यांचा हास्यविनोद कसा रंगलेला होता तेही पाहूया.
शाळेचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवशी एक पालक आपल्याला भेटलेत, जे त्यांच्या पाल्याला घेऊन आज पहिल्या दिवशी शाळेत आलेत. पालक आहेत दस्तूरखुद्द रामदास पाध्येजी आणि त्यांच्या पाल्याचं नाव आपल्याला माहिती नाही, कारण नवीन दिसतोय हा पंटर,
अं, तुझं नाव काय?
काय
नाव काय नाव?
तुमचं नाव ना रामदास पाध्ये
अरे माझं नाही रे, माझं नाव सर्वांना माहिती आहे.
असं तुम्हाला वाटतं?
तुझं नाव काय?
जॉली.
हा, आम्ही त्याला प्रेमाने जॉली म्हणतो.
खूप जॉली दिसतोय हा.
हो आहेच मुळी.
हा जॉली, सांग बरं, अं, आज काय आहे?
गुरुवार आहे,
नाही, गुरुवार नाही रे, म्हणजे आज कुठला दिवस आहे?
पंधरा जून.
असं नाही रे, आपण कशाला आलो?
चहा आणि वडे खायला.
अरे असं नाही, लहान मुलांनी हे खायचं नसतं.
तर श्रीकृष्ण वड्याचा परिणाम असेल जॉलीवरती.
काय माहितीये का, मी आलो त्यावेळेला,
मी बाहेरच बघत होतो वडे कधी मिळतात.
अरे पण आपण शाळेत तुला प्रवेश घ्यायला आलाय ना?
हो.
हा, मग आपली छबिलदास शाळा आहे.
कुठली?
छबिलदास.
छबिलदास.
हा, अरे या शाळेत मी सुद्धा होतो.
हा, तरीच तरीच.
काय तरी
अरे रे रे रे,
काय, अरे ह्या शाळेत मोठे मोठे विद्यार्थी होऊन गेले.
म्हणजे वयानी का?
अरे असं नाही रे, प्रसिद्ध दिग्गज विद्यार्थी या शाळेतून पुढे मोठे मोठे झालेले आहेत.
हम्म, मी सुद्धा होणार. आणि आता सी बी एस सी शाळा पण सुरू झाली आहे. Yes, I will be there and I will become more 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 big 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 man. <laughs>
सगळी मुलं रडतात शाळेत येताना, पण हा जॉली तुमचा रडत नाही आहे अजिबात.
नाही नाही, तो कधी काय माहितीये का, तो कधीच रडत नाही.
म्हणून तर माझं नाव जॉली या लोकांनी ठेवलेलं आहे.
आणि आता तो पुढे जाऊन म्हणणार आहे मी छबिलदासी.
मी छबिलदासी आहे आता, कारण मी प्रवेश घेतलाय, कारण माझे बाबा पण छबिलदासी आहेत.
<laughs> Thank you.
Thank you. Cameraman Narayan परमारसह me Guruprasad Jadhav, ABP Majha, Mumbai.
Thank you. हा, ABP Majha Mumbai, मी बोललो त्याच्यावर. हा.
Thank you jolly.